नमस्कार मित्रांनो, आज 17 मे. आजही राज्यात वादळी पावसाचा अंदाज आहे. आजही काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 17 मे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज सर्वाधिक पावसाचा जोर आहे, कोणत्या भागांमध्ये आज वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, इकडं उत्तर कोकणापासून तर दक्षिण कोकणापर्यंत हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. हे कमी दाबाचे क्षेत्र कोकण विभागापासून तर इकडं मध्य महाराष्ट्राच्या काही परिसरापर्यंत व्यापलेले आहे. या प्रणालीमुळे राज्यात बहुतांश भागामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस दुपारनंतर या पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. पाऊस पडण्यासाठी मोठ्या प्रमाणात बाष्पाचा पुरवठा अरबी समुद्रातून या परिसरामध्ये होत आहे. तसेच विदर्भामध्ये काही प्रमाणात बंगालच्या उपसागरामधून पाऊस पडण्यासाठी बाष्पाचा पुरवठा होत आहे. आज सकाळपासूनच कोकण विभागामध्ये पावसाचे वातावरण राहील. ते सकाळपासूनच रिमझिम पाऊस काही काही ठिकाणी बघायला मिळेल. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, विखुरलेल्या स्वरूपात आहे. उत्तर भागामध्ये देखील ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये नंदुरबार, मालेगाव, जळगाव या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इकडं मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर दुपारनंतर मित्रांनो बहुतांश भागामध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी आणि रात्री बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये आहे. नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, खापर्डा, निफाड, सिन्नर, कोपरगाव, येवला, मनमाड तसे उत्तर भाग वणी, मालेगाव, सातारा, सटाणा, अहवा या भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर इकडं पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये वातावरण राहील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. आज मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या तुरळक परिसरामध्ये तसेच लातूर आणि धाराशिवच्या काही परिसरामध्ये मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाचा जोर आहे तो वाढताना बघायला मिळेल. आज राज्यात कालच्यापेक्षा पावसाचा जोर कमी आहे. काल हा जो पट्टा होता नाशिक तसेच अहिल्यानगर उत्तरी भागापासून तर पुणे विभागापर्यंत या पट्ट्यामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी जोरदार वादळी पाऊस देखील झालेला आहे.
आज अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला तसेच आसपासचा परिसर, उत्तर भागामध्ये अचलपूर, चिखलदरा, इकडं बहिंदेशी, देही, मोर्शी, वरुड या परिसरामध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. वाशिम, यवतमाळमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये थोडासा जोर जरी कमी असला तरी पण संध्याकाळपर्यंत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी या परिसरामध्ये नागपूर विभागामध्ये पाऊस बघायला मिळेल. जास्त ठिकाणी पाऊस अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड तसेच इकडं पुणे, सोलापूरच्या काही परिसरामध्ये पाऊस बघायला मिळेल. कोकण विभाग आणि लगतच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आज वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे, सर्वत्र पाऊस नाही. मराठवाड्यात देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.